सर्वात जास्त मला शिक्षणावर या शाळेवर लिहायला आवडतं. माझ्या कविता बऱ्याचशा त्याच्यावरच असतात. मी माझी आजची कविता आहे विषयांची उजळणी. आपल्या शाळेत असलेले विषय आणि त्यांचे उजळणी महत्त्व मी माझ्या कवितेतून आज सादर केले आहे. माझी कविता सुरू करते. मराठी मातीचा सुगंध निराळाच, मराठी मातीचा सुगंध निराळाच, व्याकरणाचा सोडवती तिढा. गणितात असते आकडेमोड, जीवनात येते व्यवहाराला जोड. विज्ञान म्हणतो मीच वर, त्याची व्याप्ती आहे थोर. मराठी मातीचा सुगंध निराळाच. आयुष्याचे संगीत वाजते सारे. भूगोल म्हणतो मीच खरा, माझ्याशिवाय वारा फिरकत नाही जरा. नागरिकाची सर्वच घाई, शास्त्रात असते नोंदीची वही. चित्रकला वेगळीच बाई, रंगांची उधळण तिची होई. सर्वच विषयाला शाळेत स्थान, खरंच मानवा तू याचे महत्त्व जाण. अंगीकारून शिक्षणाची छडी, तुझी विस्कटलेली बसव घडी. धन्यवाद.